नमस्कार, मी अभिजीत हरळीकर. मी अ, आज तुम्हाला सगळ्यांना इथे आमंत्रित केलं आहे, कारण आज वीस जूनला आमच्या एस आर क्रिएशन्स या प्रोडक्शनतर्फे एका नवीन हिंदी गाण्याचं आम्ही release करत आहोत यूट्यूब चॅनेलला. एस आर क्रिएशन्स हे यूट्यूब चॅनेल आहे. हे आमचं एस आर क्रिएशन्सच्या माध्यमातून पहिलं पहिलं गाणं आहे, हिंदी गाणं आहे आणि पावसाळ्यातलं पहिलं गाणं आहे. एस आर क्रिएशन्समध्ये सपना भोईर आणि राहुल देवके हे दोन अ, प्रमुख आहेत एस आर क्रिएशन्सचे. त्यांनीच या प- पूर्ण गाण्याच्या निर्मितीचं बघितलेलं आहे. तसंच ते त्याच्यामध्ये ॲक्टिंगसुद्धा करत आहेत आणि या गाण्याचे जे शब्द आहेत किंवा ज्याला आपण बोल म्हणूया, ते ॲडव्होकेट रुपेश पवार यांनी लिहिलेले आहेत. म्युझिकवाले यांनी ह्या गाण्याला संगीतबद्ध केलेलं आहे. तर आज त्या गाण्याचा आम्ही संध्याकाळी सात वाजता एस आर क्रिएशन्स या यूट्यूब चॅनेलवर release करणार आहोत. तर त्या निमित्ताने आज तुम्हाला सगळ्यांना इथे आमंत्रित केलं आहे. अ, तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आता आम्हाला विचारू शकता.
अ, रुपेश पवारजी, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो अ, की आपण बरीचशी गाणी मराठीमध्ये आपण लिहिलेली आहेत आणि बरेचसे पुस्तकही आपले प्रकाशन झालेलं आहे. हे आपलं पहिलं गाणं हिंदीमध्ये असणार आहे, अ, काय सांगा?
अ, मी मराठी गाणी, कविता लिहिलेल्या आहेत, पण पहिल्यांदा हे हिंदी गाणं करताना एक वेगळा अनुभव होता आणि मी पहिल्यापासून जर विचार करत होतो की कधी हिंदी गाणं मी लिहीन का, आणि तसं मी लिहिलं पावसावरचं हिंदी गाणं आणि ते अ, अ, चांगल्या प्रकारे झालं माझ्याकडून. आणि त्याची पोचपावती मला अभिजित सरांनी पहिली दिली की खूप छान गाणं झालं आणि आम्ही बदललं नाही त्याच्यामध्ये शब्द काही, त्यांनी मला बदल करायला सांगितलंच नाही अजिबात. म्हणजे इतकं छान गाणं झालं आणि तो अनुभवच वेगळा होता माझ्यासाठी.
बरोबर.
अभिनेत्री भोईर आणि अ, राहुल यांच्यासोबत अ, काम करताना आपल्याला अ, काय अनुभव आहे?
अ, अतिशय चांगला अनुभव होता. हे गाणं आम्ही आपटा या गावात शूट केलं, पनवेलच्या पुढे. अ, तर त्या ठिकाणी शूट करत असताना फार अ, छान मजा आली. म्हणजे पावसाळी वातावरण किंवा निसर्गरम्य वातावरण ज्याला म्हणू शकतो असं. आणि अ, दोन्ही कलाकार हे तसं म्हटलं तर अ, थोडेसे तांत्रिकदृष्ट्या शिक्षण प्रशिक्षित असे आपण म्हणू शकतो. तर त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करतानाचा जो एक अनुभव होता हा फार छान होता. आणि अ, कुठल्याही अ, गोष्टीसाठी ते सदैव तयार असायचे. जे काय सांगितलं गेलं ॲक्टिंग क्षेत्रामध्ये किंवा काय करायचं आहे एखाद्या सीनमध्ये किंवा मुवमेंटमध्ये, तर ते फार अ, म्हणजे आजकाल असं आपल्याला फार मिळत नाही बघायला, पण त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ते फारच फ्लेक्झिबल असं म्हणता येईल, अशा प्रकारची ॲक्टिंग त्यांची होती.
अ, राहुल यांना मी प्रश्न विचारतो की आपला हा पहिलंच गाणं अ, म्हणावं लागेल हिंदीमधलं, आपला आपला काय अनुभव?
पहिलंच गाणं खूप मस्त झालं आणि शूटिंगचा अनुभव खूप चांगला होता. सरांनी जे काय सांगितलं ते आम्ही पुरेपूर ते प्रयत्न केला की देण्याचा.
फक्त एवढंच आहे की थोडंसं लेट व्हायचं गाणं गाण्याला आम्हाला, की न्यू कमर्स, त्याच्यामुळे पण सरांनी आम्हाला खूप जास्त सांभाळून घेतलं आणि खूप गाणं शूटिंग करायला खूप मजा आली.
अं, मॅडम, आपल्याला विचारतो की आपल्याला कसं वाटतं?
मला पण खूप छान वाटलं. पहिले तर सरांना thank you, नंतर ह्या सरांना thank you. म्हणजे
आवाज येतोय का?
आप आपलंही पहिलंच अं, गाणं आहे
माझं
हो.
की याच्या अगोदर आपण काही अं, काम केलेलं आहे कुठे?
नाही, माझं हा पहिलंच गाणं आहे आणि म्हणजे मला आता खरं नाही वाटत की माझं गाणं आज release होतं. म्हणजे ते एक स्वप्न वाटते का मी, मला असं वाटतं मी स्वप्नच बघते, पण आज होते, मला बरं वाटतं.
महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या प्रेक्षक प्रेक्षकांकडनं आपण काय अपेक्षा करताय?
अतिशय भरभरून प्रतिसाद मिळावा अशी एक अपेक्षा आहे.
मिळावा.
आता आम्ही तीन दिवसापूर्वी पोस्टर release केलं. पोस्टर गाण्याचं जेव्हा release केलं तेव्हा पहिल्याच ह्याच्यामध्ये फटक्यामध्ये आम्हाला फार उत्तम, म्हणजे नुसत्या पोस्टरला एवढा छान प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास एका रात्रीमध्ये दोन अडीच हजार व्ह्यूज मिळणं म्हणजे हे फार, कारण नवीन कलाकार, मी काही असा फेमस नाही. रुपेश दादांची एक म्हटलं तर थोडंफार जे काही बॅकअप मिळालं ठाण्यामध्ये किंवा त्यांचं साहित्यिक म्हणून जे काही नाव आहे ते जर एक धरलं तर तसं आम्ही बाकी सगळेजण एक प्रकारे थोडेसे असं म्हणूयात की कमी जाण लोकांच्या ह्याच्यातले आहोत, पण तरीसुद्धा गाण्याला म्हणून जो प्रतिसाद मिळाला आहे किंवा गाण्याचं जे फक्त पोस्टर बघून जे म्युझिकला, गाण्याच्या शब्दांना जे काही आम्हाला प्रतिसाद मिळाला तो उत्तम आहे. आणि त्याच्यामुळे आता गाणं जेव्हा release होईल त्यावेळेला तो अजून प्रतिसाद वाढेल आणि अजून छान अनुभव येईल असं नक्कीच वाटतंय.
अं, आपलं गाणं संध्याकाळी सात वाजता release होणारच आहे, पण काही प्रेक्षकांना आपला टीजर पाहायला मिळेल का live?
हो हो, Teaser teaser already release झालेला आहे काल. साधारण एक मिनिटाचा टीजर व्हिडिओ release केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही एस आर क्रिएशन्स यूट्यूब चॅनलवर बघू शकता. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला देतो.
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण मोबाईलद्वारे दाखवू शकाल का?
त्याचं नेटवर्क नसेल ना,
नाही, माझं द्या.
आहे यूट्यूब चॅनलला ओपन करा, फुल स्क्रीन करा.
आज बूंदों की झड़ी में मौसम बड़ा सुहाना है।
आज बूंदों की झड़ी में मौसम बड़ा सुहाना है, तेरा मेरा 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 तेरा साथ रहे, बरखा बादल का कहना है। आज बूंदों की झड़ी में मौसम बड़ा सुहाना है, तेरा मेरा मेरा साथ रहे, बरखा बादल का कहना है।
रुपेशजी, आपण हे गाणं लिहिलेलं आहे, काय दोन ओळी आपण काय सांगू शकाल?
महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना आपण दोन ओळी आपल्या मुखातनं.
थांबा, ते गाणंच इकडे. आज बूंदों की झड़ी में मौसम बड़ा सुहाना है, तेरा मेरा साथ रहे, बरखा बादल का कहना है.
काय सांगाल आपण प्रेक्षकांना आपल्या?
हे जे हिंदी गाणं आहे आमचं ते जरूर आपण सगळ्यांनी पाहावं, ऐकावं आणि एक श्रवणीय गाणं आहे. आणि एस आर क्रिएशनतर्फे जे गाणं आपल्यासमोर येणार आहे आणि तुम्ही त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण खूप सुंदर गाणं आहे. आणि आत्तापर्यंत आता आमचा अनुभव आहे की आत्तापर्यंत या पावसाळ्यामध्ये असं कुठलं गाणं release झालेलं नाही आहे. माझं पहिलं गाणं हे release झालेलं आहे, त्यामुळे आपण हे गाणं जरूर ऐकावं. आणि हे गाणं करतानाचा आणखीन एक अनुभव असा आहे की मी जेव्हा हे गाणं लिहित होतो तेव्हा मला बॅकअप माइंडमध्ये सगळी जी बॉलिवूडची जी आपली गाणी असतात आपण जी ऐकली होती, खास करून त्या टिपे टिप बरसा पाणी किंवा अगदी चांदणीमधलं जे पावसाचं श्रावणाचं गाणं आहे, हां, ते तर ते कुठेतरी बॅकअप माइंडमध्ये होतं आणि त्यामुळे गाणं माझ्याकडून झालं.
सावन की आज सावन की.
आणि ही मी चाल घेतली, मी चाल बनवतो पहिली आणि मग त्याच्यावर शब्द बसवतो, त्यामुळे हे खूप सोपं जातं. कारण कविता आपण लिहितो ती कवितेमध्ये कधी कधी यमक जुळत नाही, पण मात्र आपण चाल घेतो आणि मग करतो, त्याच्यामध्ये हे होतं. आणि माझं सहज झालं. आणि मी एवढं मराठी जास्त लिखाण केलेलं आहे, पण हिंदी मी कमी केलं आहे. तरी पण कविता आहेत, पण तरी मी गाण्यामध्ये कधीच ट्राय केली नव्हती आणि ही ट्राय खूप छान झाली आहे.
बरोबर
त्यामुळे आपण हे गाणं ऐकावं आणि बाकीच्या सर्वांना ते पाठवा.
बरोबर
आणि त्यामुळे काय होईल की लोकांना हिंदीविषयी, हिंदी गाण्याविषयी एक आकर्षण निर्माण होईल परत एकदा.
बरोबर बरोबर.
कारण नव्वदचं आपण जे वर्ष जे आहे आपलं दशक, तेव्हा जशी गाणी होती, आपण जे गाणी ऐकायचो तसं त्या त्या पद्धतीची ही गाणी आम्ही बनवण्याचा प्रयत्न आता करतोय.
दशक. बरोबर बरोबर.
आपण काय आपण काय सांगाल?
तर त्याला यश.
सगळ्यांनी आमच्या चॅनलला.
सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. कसं झालं ते तुम्ही सांगा नक्की.
अ, आपण द्याला
गाणं एकदम सुंदर झालं आहे. सगळ्यांनी बघा, मी सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्यांनी बघा. आमच्या चॅनल एस आर क्रिएशनला चॅनलला लाईक करा, शेअर करा. गाणं आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
आपण द्याला.
अ, मी असं म्हणेन की अ, हा एक आम्ही प्रयत्न केलेला आहे, म्हणजे सगळ्या मराठी लोकांनी मिळून अ, एक हिंदी गाणं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, विशेष करून रुपेश अ, दादा यांनी जे आजपर्यंत मराठीमध्येच जास्त काम केलेलं आहे, तर त्यांनी एक हिंदी गाणं बनवलं आणि ते इतकं सुंदर त्याला चाल बसली आहे. तर अ, सर्व आपल्या जनतेने आम्हाला ह्याच्यासाठी एक सपोर्ट करावा की अ, कोणीतरी असा काही वेगळा प्रयत्न करतं किंवा आपल्या नेहमीच्या पठडीतनं थोडं बाहेर जाऊन वेगळा प्रयत्न करतं, त्यावेळेला लोकांच्या प्रोत्साहनामुळे त्यांना हुरूप मिळतो. लोकांनी सपोर्ट केल्यामुळे त्यांना अजून काहीतरी नवीन चांगलं करण्याची इच्छा निर्माण होते, नवीन कलाकृती तयार होते. सो आम्हाला हा तुमचा रिस्पॉन्स कळेल फक्त आणि फक्त तुम्ही लाईक केल्यामुळे किंवा शेअर केल्यामुळे, सबस्क्राईब केल्यामुळे किंवा कमेंट्स केल्यामुळे. तर आम्हाला त्याच्यातूनच कळेल की आम्ही कुठल्या ट्रॅकवर आहोत, व्यवस्थित करतोय की नाही, चांगलं वाईट हे आम्हाला त्याच्यातनंच कळू शकतं. सो जितके जास्तीत जास्त प्रमाणात तुमचे आम्हाला अ, सगळ्यांचा प्रतिसाद मिळेल तो आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि आम्हाला त्याच्यातून पुढची अशी गाणी आणि वेगवेगळी कामं करायला प्रोत्साहन मिळणार आहे. तर आवर्जून तुम्ही सगळ्यांनी हे गाणं बघा आणि आमच्या एस आर क्रिएशन्स चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जमलं तर कमेंट करा.